महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटर बिटर काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोहीन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी थोडासा छेद मिळतो किंवा बाजूला टाकला होता.
छेद.
सर्वांना महाराष्ट्रामध्ये अशा अनाजीपंतांच्या अवलादी निर्माण होत आहेत आणि अशा अवलादींना जिथल्या तिथं ठेचलं गेलं पाहिजे. आज हा राहुल सोलापूरकर म्हणून जो कलाकार आहे तो कलाकार म्हणायच्या पण लायकीचा नाहीये. त्या माणसाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी अवहेलना केलेली आहे, अशा या प्रवृत्तीला राज्यभरातून जिथल्या तिथे जाऊन ठेचलं पाहिजे. आज छत्रपती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जे वक्तव्य केलं की ह्या असल्या अवलादांना गोळ्या घातल्या पाहिजेत, खरं तर महाराजांचे वक्तव्य खरंच खूप महत्वाचं आहे की खरंच या अवलादींना गोळ्या घालूनच मारलं गेलं पाहिजे. कारण की आज कोणी पण उठून छत्रपती शिवाजी महाराजांवर जर बोलत असेल त्यांची लायकी नसताना पण, तर ही एक शोकांतिका आहे महाराष्ट्राची. आणि आमची सर्वांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की असल्या अवलादांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर अटक करावी. आज भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं आम्ही ही निवेदन दिलेलं आहे. तसंच छत्रपती खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने देखील एक निवेदन देण्यात आलेले साताऱ्यात आणि हा गुन्हा लवकरात लवकर त्यांनी दाखल करावा यासाठी आम्ही आज सातारा सिटी पोलीस स्टेशनला येऊन निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.